म्हणून आम्ही जे काम केलं त्या संदर्भात आम्ही आमची भूमिका स्पष्टपणे इथे मांडलेली आहे. माजी खासदार नवनीत राणा या भाजपच्या आहेत, त्या स्वतंत्र आपलं मत त्यांच्या पक्षाच्या वतीने नंतर मांडतील, पण ही प्रेस कॉन्फरन्स युवा संघ पार्टीची आहे.
हो, ह्या सगळ्यांचा हिशोब मांडलेला आहे, पण भाजपाचा नाही आहे.
मी सांगितलं ना, भाजपाच्या सगळ्यांचे मी आभार मानले, सगळ्यांनी आपापल्या परीने सगळ्यांनी काम केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानले. सगळे नेते आले त्यांचे सुद्धा आभार मानले.
भाजपच्या सर्व स्थानिक नेत्यांनी काम केलं का?
तो माझा विषय नाही आहे, तो भाजपचा विषय आहे, माझा विषय नाही आहे, तो पक्षाचा विषय आहे त्यांच्या. पण मी सगळ्यांचे आभार मानलेले आहे. आणि या ठिकाणी मला असं वाटतं की ही निवडणूक नव्हती, सगळ्यांनी आपापल्या राजकीय पोळ्या शेकून घेतल्या आणि संपूर्ण देशामध्ये, अमरावतीमध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये एकच प्रश्न आहे की नवनीत राणासारखा एक सक्षम, मजबूत, लोकांमध्ये संपर्क ठेवणारा, विकासासाठी तळमळ ठेवणारे आणि संपूर्ण देशामध्ये ज्यांचं नाव आहे अशा खासदार नवनीत राणाचा पराभव कसा झाला हे चिंतन तर आम्ही करतच आहे. पण देशामध्ये नाही, देशातल्या प्रत्येक वेगवेगळ्या राज्यामधून सुद्धा अनेक लोकांनी ही निवडणूक देशाचे पंतप्रधान असू द्या की देशाचे वरिष्ठ नेते असू द्या की वेगवेगळ्या राज्यातली सर्वसामान्य जनते असू द्या, सगळ्यांना याचं दुःख आहे की नवनीत राणाचा पराभव कसा झाला आणि त्याबद्दल आम्ही युवा सेना पार्टी पूर्ण चिंतन करत आहे.
हो, तुम्ही आता म्हटलं सगळ्यांनी राजकीय पोळ्या शेकून घेतल्या, त्यात भाजपची काही आहे का?
मी आधीच सांगितलं, महायुतीच्या प्रत्येक घटकाचे मी आभार मानत आहे. प्रत्यक्ष प्रत्यक्ष ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचे आभार मानत आहे, सगळ्या समाजाचे आभार मानत आहे आणि या निवडणुकीमध्ये जे काही घडलं त्याचं आम्ही चिंतन करत आहे.